रामायणाच्या गोष्टी,
रामायणाच्या गोष्टी,
गोष्ट 13वी.
गोष्ट 13वी.
राम वनवासाला निघाले.
राम वनवासाला निघाले.
श्रीराम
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 श्रीराम.
श्रीराम. सर्वांचा निरोप घेऊन
सर्वांचा निरोप घेऊन
राम, लक्ष्मण आणि सीता
राम लक्ष्मण
वनवासाला निघाले.
वनवासाला निघाले.
रथ त्यांची
रथ त्यांची
वाटच पाहत होता.
वाटच पाहत होता.
जनतेला
जनतेला
अनावर दुःख झाले होते.
अनावर दुःख झाले होते.
लोक धाय मोकलून रडत होते.
लोक धाय मोकलून रडत होते.
एक प्रचंड जनसागर
एक प्रचंड जनसागर
त्यांच्या रथाच्या मागून
त्यांच्या रथाच्या मागून
चालत निघाला.
चालत निघाला.
कुणालाच रामाला
कोणालाच रामाला
जंगलात एकटं सोडायचं नव्हतं.
जंगलात एकटं सोडायचं नव्हतं.
सगळ्यांनाच
सगळ्यांनाच
रामाबरोबर
रामाबरोबर
वनवासात जायचं होतं.
वनवासात जायचं होतं.
रामानी हात जोडून
रामानी हात जोडून
सगळ्या लोकांना
सगळ्या लोकांना
विनंती केली
विनंती केली
की त्यांनी परत जावं.
की त्यांनी परत जावं.
कुणीही त्यांचं
कुणीही त्यांचं
ऐकायच्या
ऐकायच्या
मनस्थितीत नव्हते.
मनस्थितीत नव्हते.
सगळे मागून चालत होते.
सगळे मागून चालत होते.
रथ तमसा नदीच्या
रथ तमसा नदीच्या किनारी पोचला.
किनारी पोचला. रात्र झाल्याने
रात्र झाल्याने
रामाने प्रवास थांबवला
रामानी प्रवास थांबवला
व विश्रांती घ्यायचा
व विश्रांती घ्यायचा
निर्णय घेतला.
निर्णय घेतला.
बरोबर आलेला
बरोबर आलेला
जनसागर सुद्धा
जनसागर सुद्धा
तिथेच थांबला.
तिथेच थांबला.
दुःखाने आणि चालून चालून थकल्याने
दुःखाने आणि चालून चालून थकलेली
सगळे लोक
सगळे लोक
आजूबाजूला
आजूबाजूला
जमिनीवरच झोपले.
जमिनीवर झोपले.
मध्यरात्री
मध्यरात्री रामानी
रामानी मंत्री सुमंत
मंत्री सुमंत
यांना उठवले
यांना उठवले
आणि हळू आवाजात
आणि हळू आवाजात
त्यांच्या कानात सांगितले,
त्यांच्या कानात सांगितले,
या बरोबर आलेल्या लोकांना
बरोबर आलेल्या लोकांना
अयोध्येत परत जावंच लागेल,
अयोध्येत परत जावंच लागेल,
तरच माझं कर्तव्य
तरच माझं कर्तव्य
आणि माझं ध्येय
आणि माझं ध्येय
पूर्ण होईल.
पूर्ण होईल.
कुणीही उठायच्या आत
कोणीही उठायच्या आत
आपण रथात बसून
आपण रथात बसून
आवाज न करता
आवाज न करता निघून जाऊ.
निघून जाऊ. सुमंतांनी तसेच केले.
सुमंतांनी तसेच केले.
झोपलेल्या बिचाऱ्या
झोपलेल्या बिचाऱ्या
श्रद्धाळू लोकांना सोडून
श्रद्धाळू लोकांना सोडून रथ
रथ आवाज न करता
आवाज न करता
शांतपणे
शांतपणे
जंगलाच्या दिशेने निघाला.
जंगलाच्या दिशेने निघाला.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.